नाही, निश्चितपणे सिडको प्रशासनाने खरं तर हे एक्झिबिशन सेंटर द्यायला आम्हाला पहिलं मनाव केला होता, अटकाव केला होता. त्यानंतर काल आम्ही यामध्ये थेट आम्ही घुसलो. खरं तर आज सकाळपासून या सिडको प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला संपर्क साधायला पाहिजे होता. तुम्हाला कुठल्या लाईट्स ऑन करून पाहिजेत, तुम्हाला इथे शौचालयाची काय सुविधा पाहिजे. दुर्दैवाने आतापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला संपर्क केलेला नाहीये. परंतु एक सांगतो, यांनी आमची किती अडवणूक केली, सरकार असेल, प्रशासन असेल, हे मराठे या ठिकाणी आहे त्या परिस्थितीमध्ये स्वतःला त्या ठिकाणी सामावून घेतील. आणि निश्चितपणे या ठिकाणी सरकारचा जर हेतू असा असेल की आम्ही यांची गैरसोय केल्यानंतर हे काहीतरी चुकीचं करतील, तर असं कदापि होणार नाही. हे मराठे शांततेच्या मार्गाने आलेत, शांततेच्या मार्गाने जातील आणि मुंबईतही जातील आणि जाताना मुंबईतून हे मराठ्यांना आरक्षण घेऊन जातील, एवढंच आपण.
आता सांगता येत नाही.
इकडे इकडे नको रे. तर मला घ्या. तेल नाही, मीठ नाही, काय सांगा, पुन्हा पुन्हा करून कसं तरी केलंय. पाणी नाही, लाईन नाही.
मोबाईल येतो, मोबाईल.